नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
देशाचे लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अत्यंत यशस्वी कारकिर्दीमध्ये विकसित भारत संकल्प यात्रा पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी न्यू सुनील नगर प्रभाग क्रमांक बारामध्ये संकल्प यात्रा संपन्न झाली. सकाळी अकरा वाजता शिवशक्ती चौक येथे केंद्र सरकारने तयार केलेली यात्रेची वाहन व त्यांच्यासोबत सोलापूर महापालिका स्टाफ व विविध योजनेची माहिती व थेट लाभार्थ्यांना लाभ मिळण्याकरिता सुसज्ज व्यवस्था करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने प्रधानमंत्री आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजना, प्रधानमंत्री स्वनिधी असे अनेक प्रकारचे प्रधानमंत्रीचे योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याकरिता सदर विकसित भारत संकल्प यात्रा अत्यंत यशस्वीप्रमाणे येथील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते, प्रभाग बाराचे लाडके नगरसेवक डॉक्टर राजेश अणगिरे, सुनील गोडगाव, नागेश सरगम, अंबादास बिंगी, विद्यासागर श्रीराम, श्रीनिवास पोतन, सागर राठोड, शिवा हॉटेलचे मालक शिवा भीमाशंकर बिराजदार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आपला संकल्प विकसित भारत, आपला संकल्प विकसित भारत. नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र मोदी आगे.